अनेकदा आपण चुकीने पेट्रोल गाडीत डिझेल किंवा डिझेल गाडीत पेट्रोल टाकले, तसेच पेट्रोल पंपावरच्या टँकमध्ये पाईप टाकला, तेथून लाखोंचं डिझेल चोरलं, अशा अनेक घटना वारंवार ऐकत असतो. मात्र सातपूर परिसरात घडलंय भलतंच. ही घटना आहे सातपूरच्या पिंपळगाव बहुला या ठिकाणची. सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळगाव बहुला या ठिकाणच्या परिसरातील चंद्रभागा लॉन्स या ठिकाणी यश पेट्रोल पंपावर काम करणारा कर्मचारी भूषण कैलास निमसे हा नेहमीप्रमाणे आपलं काम करत होता. मात्र काल झालेल्या दुपारच्या घटनेनं अनेकांची देखील भव्या उंचावलाय. नेमकं झालंय असं, या ठिकाणी दोन तरुण हे महिंद्रा कंपनीची काळ्या रंगाची थार गाडी घेऊन आले आणि डिझेल टाकण्यासाठी त्यांनी या कर्मचाऱ्याला सांगितलं. मात्र निमसे यांना थार गाडीमध्ये 2200 रुपयांचे डिझेल टाकण्यास सांगितल्यानंतर निमसे यांनी डिझेल पण टाकले. मात्र बनावट फोनपे ॲपद्वारे पैसे ट्रान्सफर झाल्याची माहिती पेट्रोल पंपावरील कर्मचारी निमसेला पेट्रोल पंपावरील या संपूर्ण घटनेनंतर या वाहन चालकांनी दिली. मात्र पैसे न आल्याचे सांगताच महिंद्रा कंपनीच्या थार गाडी घेऊन पळण्याचा या दोघांनी प्रयत्न केला. मात्र पेट्रोल पंपावरील कर्मचारी यांनी गाडीचा नंबर शोधण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र हे दोघंही सुसाट वेगाने त्या ठिकाणाहून फरार झाले. मात्र या गाडीवर कुठेही नंबर नव्हता. तसंच या गाडीवर पुढे आई आणि मागे द पाटील्स असे नाव होते. मात्र या सर्व प्रकारचा घटनाक्रम CCTVमध्ये कॅमेऱ्यात कैद झालाय. या संदर्भात भूषण निमसे यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार देत माध्यमांसमोर या संपूर्ण घटनेची माहिती दिली आहे.
काल 4:30 वाजेच्या दरम्यान एक थार गाडी आली होती. नंबर प्लेट दोन्ही पण नव्हत्या तिला. तर त्यांनी डिझेल टाकलं माझ्याकडनं आणि पळून गेले पैसे न देता. आम्ही त्यांना अडवायचा प्रयत्न केला पण ते पळूनच गेले.
या संदर्भात आपण काही मालकाला काही तक्रार केली का?
मालकाला सांगितलंय, मालक बोलले की बघू आपण काय आहे. तर मग नंतर काही एवढं काही कळालं नाही मला अजून.
आणि तुम्ही त्या गाडीचा पाठलाग केला त्या संदर्भात?
पाठलाग केल्यानंतर आम्ही त्यांना पपई नर्सरीच्या सिग्नलपर्यंत त्यांना आम्ही म्हणजे आम्हाला दिसले ते, आम्ही त्यांचा पाठलाग म्हणजे आवाज वगैरे दिला तर ते तिथून पळून गेले. तर रस्त्याने येता जाता 4-5 जणांना मारून टाकलं असतं त्यांनी, एवढी जोरात गाडी चालवत होते ते.
साधारणतः डिझेल किती भरलं आहे गाडीमध्ये?
डिझेल 2200 रुपयाचं डिझेल टाकलं त्यांनी. ते मला म्हणे फोन पे करतो, त्यांच्याकडे काहीतरी फेक ॲप्लिकेशनने मला सक्सेस दाखवलं. मी चेक करत होतो फोनमध्ये की आहे की नाही, आलंय की नाही, ते आलं नाही. त्यांना आवाज दिला तर ते थांबले नाही.
या संदर्भात आपण सातपूर पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली का?
आत्ता मी जस्ट तक्रार दिली आहे की अशी अशी गाडी आहे म्हणून, माझ्याकडे फुटेज आहे म्हणून. तर त्यांनी माझं नाव, नंबर वगैरे सर्व लिहून घेतलंय. तर मग बघू.
आपण सातपूर पोलिसांना काय आवाहन करणार?
त्यांना एवढंच सांगेल की हे प्रकार जे घडत आहे याआधी पण खूप वेळा घडले. आमच्या पंपावरती स्विफ्ट गाडीचा पण असा प्रकार 2-3 महिन्यापूर्वी घडला होता. तर हा प्रकार कोणासोबत होऊ नये, गरीब माणसांची लूटमार होते आणि अशा टवाळखोरांबद्दल कारवाई झाली पाहिजे.
नेमकं ते गाडीची काय ओळख, काय नंबर?
थार गाडी ब्लॅक कलरची, पूर्ण ब्लॅक फेम केलेली त्याला. मागच्या काचेवरती मोठ्या नावात इंग्लिशमध्ये the Patils नाव आहे आणि पुढे छोट्या अक्षरात मराठीत आई नाव आहे, लाल कलर.
आपण कुठं राहता?
मी पप्पाई नर्सरी राहतो, सिग्नलच्या बाजूला, सौभाग्य लॉन जवळ.
घरामध्ये कोण कोण असतं आपल्या?
आई, मिसेस, मुलगी आहे लहान, बस आम्ही 4 जण आणि मी.
CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून या गाडी चालकाची माहिती घेऊन त्याचा तपास करण्यासाठी सातपूर पोलिसांचा शोध मात्र सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.